Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
शहरातील भाजपच्या अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाजपला कंटाळून आज आमदार मानसिंगराव नाईक यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला. त्यामध्ये भाजप शिराळा शहर अध्यक्ष संतोष गायकवाड, सरचिटणीस निनाद यादव, ॲडव्होकेट हेमंत सुर्ले, सुनील कुंभार, प्रतीक पाटील, अभिजित यादव, स्वप्नील दिवटे, अभिजित सोनटक्के, सचिन गायकवाड, सचिन जाधव, रोहन गरगट्टे, गणेश जाधव, जगदीश गायकवाड, अमित यादव, जब्बार शेख, दिगंबर साळवी, रमेश इंगवले, शिवाजी इंगवले, सचिन खुर्द, निलेश पवार, सचिन जाधव, उबेद मोमीन, संतोष यादव यांचा समावेश आहे. प्रवेशाबद्दल आमदार श्री नाईक यांनी सर्वांचे स्वागत करून सत्कार केला. यावेळी सांगली जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विराज नाईक, अतुल कोतवाल, निसार मुल्ला, राजेंद्र भालेकर, सचिन मुळीक, संदीप मुळीक, अमित भोसले, अक्षय जाधव, अक्षय क्षीरसागर आदी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते. प्रवेशानंतर या प्रसंगी संतोष गायकवाड म्हणाले, 10 वर्षे भाजपचे निष्ठेने व प्रामाणिकपणे काम केले. काही दिवसांपासून पक्षांतर्गत कुरघोड्या व पाय ओढण्याचे काम सुरू होते. भाजपात काम करणाऱ्यांची कदर केली नाही, त्याउलट खुशमस्करी करणाऱ्यांची चलती आहे. यासह अनेक गोष्टींना कंटाळून मी तालुका अध्यक्षांकडे राजीनामा सुपूर्द केला. आमदार मानसिंग भाऊ, माजी जिल्हा परिषद सदस्य रणधीर नाईक व जिल्हाध्यक्ष विराजदादा यांच्या विकासवादी नेतृत्वावर विश्वास ठेवून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला.